नाव सोहम तेविचंद राठोड. मी इयत्ता सातवीत शिकत आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू भगिनींनो, आज मी तुम्हाला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. विदर्भाचे भाग्यविधाते डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे मूळ घराणे कदम असे होते. त्यांच्या आजोबांकडे गावाची देशमुखी असल्याने त्यांचे देशमुख हे आडनाव झाले होते. त्यांचा जन्म 27 डिसेंबर 1898 रोजी अमरावती जिल्ह्यातील पापळ या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव राधाबाई तर वडिलांचे नाव शामराव असे होते. त्यांचे प्राथमिक शिक्षण पाबळ येथे झाले व हायस्कुलाचे शिक्षण अमरावती येथे झाले. दहावीच्या परीक्षेतील विशेष यशामुळे त्यांना मध्य प्रदेश सरकारची शिष्यवृत्ती मिळाली होती. त्यानंतर ते महाविद्यालयीन शिक्षणासाठी ते पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयात गेले. महाविद्यालयीन शिक्षणाच्या काळातच ते उच्च शिक्षणासाठी लंडनला रवाना झाले. तेथील एडिनबरो नावाच्या विद्यापीठात संस्कृत विषयात MA honours ही पदवी उत्तीर्ण झाले. नंतर त्यांनी बार ॲट लॉ ही कायद्याची पदवीसुद्धा प्राप्त केली. 15 जुलै 1926ला ते भारतात परत आले. सुरुवातीस काही काळ त्यांनी अमरावती येथे वकिली व्यवसाय केले व नंतर त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. बहुजन धर्माच्या विद्यार्थ्यांना शिक्षण घेता यावे यासाठी त्यांनी 1932मध्ये अमरावती येथे श्री शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना केली. नंतर त्यांनी 1926मध्ये सर्व जाती धर्माच्या मुलांसाठी त्यांनी श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना केली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.